हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये आपले. आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील पलढग या धरणावर जाणार आहे. पलढग हे ठिकाण बुलढाण्यापासून 28 किलोमीटर आहे आणि आपल्या मोताळ्यापासून सदर ठिकाण 22 किलोमीटर आहे आणि मलकापूरपासून सदर ठिकाण हे 45 किलोमीटर आहे. तर मित्रांनो, आपण आज इथून शिरवा मार्गे, शिरवा परडा, परडा शिरवा आणि तरोडा मार्गे समोर जाणार आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा मलकापूर बुलढाणा रोड आहे मित्रांनो आणि आपण इथून मलकापूर बुलढाणा रोडवरून हा इथून परडा फाटा जाते, इथून डाव्या साईडला वळण घेऊन आपण परडा या गावाकडे जाणार आहे. हॅलो मित्रांनो, आपण आता इथं फाट्यावर आलेलो आहे का. हा फाटा आहे इकडे तरोडा या साईडहून आपण आलेलो आहे आणि या साईडला आपण कोथळी रस्ता जाते हा आणि हा रस्ता जो आहे हा तरोडा जाते. आपल्याला या रस्त्याने जाणार आहे समोर. तर मित्रांनो, हा चौफुला लागल्यानंतर इथं कोणताही बोर्ड दिलेला नाही आहे, या रोडवर कोणताही बोर्ड लावलेला नाही आहे. तर इथं आम्ही एका दोघा जणांना विचारलेलं आहे की बा कुठं तरोडा कुठं जाते म्हणून, आणि त्यांनी सांगितलेलं की हा तरोडा जाते इकडे, हा कोथळी जाते. तर मित्रांनो, आपण या मार्गे आपण जाणार आहे आता. चला. तरोडा या गावात आलेलो आहे आणि तरोडा हे गाव, या गावातून आपण आता जात आहे. आता इथून आपण आपल्याला पलढग या ठिकाणी जायचं आहे. तिथला कोणाला तरी आपण रस्ता विचारू.
पलढगला कोणता रस्ता आहे? पलढग, पलढग धरण. हा, डाव्या साईडले, डाव्या साईडले. बरं बरं, ठीक. हा, बरं बरं, धन्यवाद. मित्रांनो, आपण एका व्यक्तीला विचारलेलं आहे पलढग धरणाचा रस्ता, तर आपण त्यांनी सांगितलेलं आहे की डाव्या साईडला जा म्हणून. तर आपण आता पलढग धरणाच्या रस्त्याने जात आहे. रस्ता थोडा खराब आहे. काका, पलढग धरणावर रस्ता जाते का?
हा, धरण तिथंच आहे.
किती किलोमीटर आहे इथून?
3 किलोमीटर, 3 साडेतीन.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. त्या काकांनी सांगितलेलं आहे आपल्याला 3-3.5 किलोमीटर इथून पलढग धरण आहे. तर चला मित्रांनो, आपण आता निसर्गाचा आनंद घेत आपण पलढग धरणाकडे, पलढग धरणाच्या रस्त्याने निघत आहे आणि पूर्ण निसर्गाचा आस्वाद घेत पलढग धरणाकडे जात आहे. पलढग धरण हे मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोताळा तालुक्यामध्ये पलढग धरण आहे इथे. आणि पलढग धरण म्हणजे जास्त मोठे धरण नसून छोटे धरण आहे. आणि इथं मी असं ऐकलेलं आहे की बोटिंगची सुद्धा व्यवस्था आहे. तर आपण तिथं गेल्यानंतर समजेल आपल्याला की नक्की तिथं आता ते व्यवस्था, बोटिंगची व्यवस्था चालू आहे की बंद आहे, ते आता तिथं गेल्यानंतर समजेल आपल्याला. आणि जर आपल्याला बोटिंगचा आनंद घ्यायला मिळाला तर फार खूपच चांगलं होईल. हॅलो मित्रांनो, आता आपण पलढग या धरणाच्या ठिकाणी आलेलो आहे. आपण इकडून असं आलेलो आहे आणि आपण इथं एक गाडी लावलेली आहे, इथं झाडाखाली इथं गाडी लावलेली आहे. आता आपण या पायऱ्यांनी इकडे समोर या पायऱ्यांनी आता वरती चढूया. इथं खूप जुन्या पायऱ्या लावलेल्या आहेत, दगडाच्या पायऱ्या बनवलेल्या आहेत.
काही पायऱ्या तुटल्या पण आहे इथं. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही धरणं. मित्रांनो इथं बोर्ड लावलेला आहे माहितीचा आपल्या धरणाच्या. पलढग मध्यम प्रकल्प, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा. विश्वगंगा नदीवर बनलेला आहे हे धरण आणि काम सुरू झाल्याचे वर्ष 1947, खोरे तापी. काम पूर्ण झाल्याचे वर्ष 1978. पूर्ण पाणी साठा 9.18 दलघमी, म्हणजे या धरणामध्ये एकूण 9.18 दलघमी एवढे पाणी बसते मित्रांनो. आणि धरणाची एकूण लांबी आहे 841 मीटर. तर अशा प्रकारे पूर्ण धरणाची माहिती इथं बोर्डवर दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आपण समोरही आपण पाहू, तर बोर्ड लावलेला आहे धरणाचे, पलढग मध्यम प्रकल्प म्हणून. हे जे इथं आहे मित्रांनो, हे बहुतेक सिंचनासाठी इथून पाणी सोडलं जाते बहुतेक इथून या ठिकाणावरून. असं अंदाजे मला असं वाटते की इथून सिंचनासाठी पाणी सोडलं जात असेल. आणि मित्रांनो तुम्हाला तिकडे बोटी दिसतात काय? तिथं दोन बोटी लावलेल्या आहेत, बहुतेक ते सुरू आहे की बंद आहे आता ते काही माहित नाही, पण आपल्याला तिकडे बहुतेक त्या ठिकाणी आपण जाऊ आणि आपण त्याचा विचारू कोणाला किंवा बोटी सुरू आहे की काय आता. आणि बोट सुरू असेल तर आपण बोटीचा पण आनंद घेऊ. चला समोर आपण अजून तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथून किती सुंदर असे दृश्य दिसत आहे धरणाचे. ते अथांग पाणी दिसत आहे आणि समोर टेकड्या दिसत आहे. पूर्ण टेकडेने या धरणाच्या आजूबाजूने पूर्ण टेकड्या पसरलेल्या आहेत. असे छान अशा टेकड्या दिसत आहेत, हिरवेगार असे झाड आहेत टेकड्यांवर आणि त्या पूर्ण आजूबाजूला टेकड्या आणि मधामध्ये पाणी, किती सुंदर दृश्य दिसत आहे. एकदम मनमोहक दृश्य दिसत आहे मित्रांनो. आणि अशाच मनमोहक दृश्यासाठी आपण या मनमोहक दृश्याचा आनंद घेण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि असेच दृश्य पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. असेच तुम्हाला व्हिडिओ आम्ही समोर पण बनवत राहू. तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, हे इथून मित्रांनो इथं जे आहे हे जे 2-3 हे दिसतात, इथून पाणी बहुतेक पाण्याचा पुरवठा इथून गावांना, सर्व जवळपासचे जे गावं आहेत त्यांना इथून पाणी पुरवठा केला जाते. तर असे हे 3 इथं बहुतेक पंप आहेत बहुतेक मोठाले. इथून आपल्या जवळपासचे जेवढे खेडे गाव आहेत तिथं पाणी पुरवठा केला जाते. तर मित्रांनो, इथं आलेलो आहे मी पाहण्यासाठी, पण इथून मस्त दृश्य दिसत आहे टेकड्यांचे. इथून पण मस्त मस्त दृश्य दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे पण इकडे पण दोन्ही साईडला एकदम मस्त दृश्य दिसत आहे. इथून समोर जाण्यासाठी रस्ता नाही आहे बहुतेक. मित्रांनो, हे जे आहे इथून जे शेतीसाठी पाणी इथून सोडले जाते, धरणाचे पाणी, आणि इथून या सिंचन वाटेद्वारे पाणी हे पूर्ण शेतकऱ्यांना शेतीपर्यंत पोहोचवले जाते या सिंचन वाटेद्वारे.
मित्रांनो, आपल्याला इथून आहे की नाही आता हा जो खालून रस्ता जो जात आहे हा तिकडे बोटिंग पॉईंटवर जाते हा रस्ता. तर आपण ते बोटिंग पॉईंट सुरू आहे की बंद आहे तिथं पाहण्यासाठी चाललेलो आहे या रस्त्याने. हा धरणाच्या भिंतीखालील रस्ता आहे. धरणाच्या वरतून भिंतीवरून न जाता खालून जो रस्ता जाते त्या रस्त्याने तिकडून असं बोटिंगकडे जायचा रस्ता आहे हा. इथं बसायला जागा केलेली आहे, इथं शेड केलेला थोडं. आणि इथून पूर्ण पाहू शकता तुम्ही, इथून ते मंदिर सुद्धा दिसते तारापूरचे. आणि आपल्या इथून धरणाचे जे पाणी आहे ते इथून वाहत आहे खाली. खूप मस्त दृश्य दिसत आहे इथून. आणि समोर आपण इथं आपण ज्या ठिकाणी बोटिंग होते त्या ठिकाणी आलेलो आहे आपण आता सध्या.
मित्रांनो, हे इथं हे जे ठिकाण आहे हे बोटिंगचे ठिकाण आहे. इथं इथून बोटिंग केलेली जाते आणि त्या बोटिंगच्या ठिकाणी आपण आता जात आहे खाली पायऱ्याने. हे इथं मस्त गवताचे मस्त हे छत बनवलेलं आहे इथं, खूप मस्त वाटते. आणि हे इकडे बोटिंग इथून बोट, दोन बोट आहेत मित्रांनो इथं खाली, पण आता इथं बोटिंग बंद आहे सध्या स्थितीमध्ये, पूर्ण बोटिंग बंद आहे. इथं सीट पण लावलेली आहे, हे पूर्ण बंद करून ठेवलेलं आहे. तर आपल्या काही आपल्या नशिबात नव्हतं आज बोटिंग करायचं. आज आपण आलेलो आहे इथं बोटिंग करायला, पण इथं बोटिंगची सुविधा बंद आहे सध्या स्थितीमध्ये. तर जाऊ द्या, नेक्स्ट टाइम येऊ, त्यावेळेस आपण इथं बोटिंगचा आनंद घेऊ मित्रांनो. हॅलो मित्रांनो, अशा प्रकारे आपण पलढग येथील पूर्ण व्हिडिओ शूट करून सध्या आता समाप्त करत आहे. आणि आपण असेच व्हिडिओ पाहण्याकरता सदर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि जसा तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओला प्रतिसाद दिलेला आहे तसाच या व्हिडिओला सुद्धा प्रतिसाद देसाल अशी मी आशा करतो. आणि सदर व्हिडिओ इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.